रामकृष्ण हरी माऊली, कुठून आहात आपण?
हा हा, रामकृष्ण हरी, उदगीरून आलोय.
उदगिरीतून आले का? बर बर बर.
हा, उदगीर.
बरं आहे का? मस्त आहे का गंध?
हा, चा- चांगलं आहे गंधाचा.
कुठून सुरुवात केली तुम्ही?
मी दे- देहू ते देहूपासून सेवा सुरुवात केलेली आहे.
देहूपासून सुरुवात केली का? बर बर बर.
हा, देहू ते आळंदी, आळंदीपासून पंढरपूर पर्यंत मी फ्री सेवा करतोय गंधाची तेवढी.
एकदम फ्री काय?
एकदम फ्री, निष्पाप. एक रुपया सुद्धा आपण कोणाला मागत नाही.
बर बर बर.
कोणी टाकला तर टाकला, नाही तर नाही टाकला. आपण आपण मी सेवा निष्काम करीत आहे.
तर खूप छान सेवा करता बाबा तुम्ही.
हो.
तर काय सांगसाल तुम्ही वारकऱ्यांना?
वारकऱ्यांना काय, गंधाची सेवा मी एक रुपया पण घेत नाही सर म्हणून मी सांगतोय सरांना. पण लोक काय, बाकीचे काही लोक पैसे मागून अं, घेतात गंध लावलं की, त्यामुळं लोक काय गंध लावायला घ्यायला लागली.
पण ते पैशाच्याच अं, म्हणजे पैसे कमवण्यासाठी झालेले असतात.
हो, त्यांनी पैसे कमवायसाठी आलेले, पण मी फक्त सेवेकरता आलो.
बर बर बर.
जय रामकृष्ण.
गाव कोणतं आहे आपलं?
उदगीर तालुका, उदगीर तालुका सुकणी.
उदगीर. बर बर.
उदगीर तालुक्यामध्ये सुकणी आहे.
चला, धन्यवाद.
धन्यवाद.